भावाला शिवू नको त्याला हा.
शिवायचं नाही, जामदार कपडे.
आता काय ती ताट बाहेरच ठेव, आतमध्ये नको ठेवू, ठेव बाहेर. मग आता त्याला इलाज नाही.
आणि बाहेर कसं खेळणार ते?
आणि ठेव बाहेर खाली ताट ठेव.
नाही बसतंय ते ताट, बसतंय, बसव बसव.
ते मोठं साडी
आधी काय खेळायचं ते खोबऱ्याचा खेळ.
सुपारी सुपारी खेळा, नंतर हे सुप- नाही, नाही, पहिलं अंगठी खेळा, मग सुपारी खेळा, मग नंतर खोबऱ्याचा खेळा, नंतर आंघोळ.
काय नाही
माझी नको काढू, त्यांचीच काढ, माझी
अंगठी खेळा, सुपारी खेळा.
दोन्ही टाकायला याच्यात.
नाही ना,
नाही, एक एकच नीट असतं.
आधी सुपारी खेळायची आणि मग अंगठी खेळायची. आधी सुपारी शो- ती काय अशी सुपारी आधी धरायची है ना?
सुपारी सोडायची नाही दाद्या.
तिला तशी धरायला नाही.
अशी धरणार ना जरा ही अंगठी तुमची.
ती नाही ना तिची तिने धरायची असती सुपारी.
तिची पहिली आहे.
थांबे, आताच नको उतरू.
योगी. सुपारी हे असं कसं?
कुणी ते काय अंडा
नाही, ह्यांनी भरवली वा. मला भरवलं.
फिरवू कसं
नाही नाही ते अशी
आणि एकाच हाताने सोडायची तुम्ही सुपारी, डाव्याच हाताने.
केलं ना?
अहो, डावा हात तरी कवर या हाताने तरी सांगायचं उजव्या हाताने.
डाव्या हाताने सोडायची.
डाव्या हाताने सोडी ती.
धर. तर सुपारी अशी धर, अशी धर.
आणि सोडू नको काय सुपारी.
नको, त्यांच्या याच्यामध्ये जाऊ नको. ते तुला गोड बोलती ती आणि नंतर करते ती.
नाही, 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 नाही,
जामदर सुपारी सुटली नाही पाहिजे.
हे मागाशी काय झालं?
अशी एवढं अशीच धर
उद्या तिला नाही धरते.
ए कुरवली, पोरं पोरं सरची तिच्या हाय त्या जागेवर नीट बस म्हणा.
जाम धरायची जाम.
तू नीट बस अशी, अशी बस.
आणि दादू तू बी नीट बसायचं.
नाही
नीट बसायचं, नीट सरळच बसायचं आणि हातच- एकच हात लावायचा, अजिबात तिकडं हलायचं नाही जागेवर.
सरळच बसून
हा अगं
अशी कर, हा, धर.
धर येतं पाण्यात धर पाण्यावर.
ह्याच्या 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 पाणी.
नाही नाही, पाण्यावर नाही, त्या मांडीव, त्या मांडीव पलीकडच्या मांडीव.
ए, तसंच असतंय.
हा आणि तू हा ताट ठेवा सायटा.
बस. थांबा, हे ताट इकडे घेऊ द्या मला.
आणि कुणाची किती ताकद आहे ती बघायचं काय.
बघू द्या आता. थांबा, दे इकडे.
बायकोची ताकद असती.
लय लय नका उतरू. नाही सुटल्या नाही, नाही सुटल्या.
पाणी पाणी द्या ना.
जामदर.
ताकद कमजोर असती या. आमच्या लेकीची ताकद राहणार आहे.
जामदर. जामदर जामदर.
ए
होय.
जामदर.
बघू
जामदर सोडू नको सुपारी.
लेकीनं अजिबात सोडलीच नाही पाहिजे.
आता
ताब्यात धरायचं आपल्या हातात.
लेक कुणाची आहे? आई तशी लेक.
अंदर सोडू नको सुपारी, सोडू नको.
हा, नवरा मुठीत आपल्याच राहिला पाहिजे, सुटली नाही पाहिजे. नाही तर परपंच सुटला म्हणायचा. किती बी सोडायचा प्रयत्न करू दे, सुटली नाही पाहिजे.
बघू किती दादूची लय ताकद आहे का त्या पुरीची बघू.
लेक कुणाची आहे?
ऐ, तशी नसते, तशी
सोडली होती आम्ही, सोडली होती हा.
नाही नाही, सोडून सुपारी दाखवायची. नाही, नाही, नाही.
पण सुपारी
सोडली होती पाणी.
सुपारी दाखवायची आम्हाला.
तशी नसते बापार इथं कसं सोडायचं आमचं?
सोडली होती मी सुपारी. इथं ठेव मग हा इथं इथं.
लेकीला सांग नाही, अजिबात सुटलीच नाही पाहिजे.
आमचं कुठं आहे का साईडला?
अरे
सुटली होती राव फार वरती
नाही तर काय. काय जाऊ द्या, लेकरू बाळ घेऊन आले म्हणतोय सुटली.
ए, ए, झाल्यावर का?
नाही नाही नाही, सुपारी काढून दाखवायची.
जाऊन दे काय सोड.
लय त्याग बसली
ए, दिदे सोड, असू दे आपलं
नको नको, सोडू मयुरी, सोडू नको.
सोड गं मयुरी,
सोडू नको, सोडू नको, अजिबात सोडू नको. हा. सोडू नको.
दादू बघ बाबा देव
हात इकडं नाही, हात इकडं नाही, इकडं यायचं हात इथं इथं इथं.
सुटली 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 सुपारी.
नाही, काढून दाखवायची सुपारी.
अजिबात नाही. ए,
तसं नसतं, हात धरायचं.
हा, तिथं ठेवा.
अजिबात नाही सुटणार.
सोड गं मयुरी आपलं नवरा.
सुटली सुटली
नाही सुटली, नाही सुटली, हातात येत
नाही, एका हाताला त्या हात सुटला म्हणलं सुटली सुपारी.
अजिबात नाही.
एका एका हातात, एका हातात सोडू नको हे.
टाळी वाजवायची नाही कोणी.
ते हात मला नव्हता करायला पाहिजे.
किती दोनदा झालं
एका टायमाला
अजून त्या दोन
एका टायमाला सुपारी सुटला, अजून तर दोन आहेत बाकी.
अजिबात सुटणारच नाही सुटली. का ग बाया, मनाने सोडून दिली काय?
हा म्हणजे
होय.
वैतागली आता.
वैतागली आता.
त्यांनी लोकं मारली असतेली मारली असतील माझ्या लेकीला.
माझ्या पोराचा हात लाल भडक झाला.
अजून तीन बार दोन बारा राहिले.
लय तर तुम्ही बायामध्ये धरायला लावली या.
नाही नाही, इथंच इथं या बोटात तर असते अशी.
अशी सुपारी मोर असते
तुम्ही इकडं धरायला लावली वरती.
कुठं वरती, कुठं इथं असते या बोटामध्ये. अशी करून अशी धरावं लागते सुपारी अंदर.
मधोमध अशी धरायची.
हा, सोडा.
अरे दादू, ए दादा.
दोन्ही हाताने नसती तिने सोडायचं.
मागून घालायचं
आईचं ऐकून लागलं.
अरे आतून आतून
हा.
दिलीस का? आणि तशी सोड मारता.
आता हात काढायचा नाही बाजूला.
सुटणार, लेक खंबीर आहे आमची.
हा, बघूच बघू दादू कोणाची लेक खंबीर आहे.
लवकर. हा.
अजिबात लेक खंबीर आहे.
अजिबात आमचा लेक खंबीर आहे.
सोडत
होऊन दे आपल्या दोघीचंच इकडं.
काय व्हायचंय?
माझा देव दहा बारा एकात घेईल तुमच्या लेकीला.
एक जावाय थरथर कापायला लागला.
अहो, तिने पॅक केलं मला.
काय
माझ्या लेकानं
एका हातात एका हातात आहे. एका हातात सुपारी आहे. सुटली का?
कशी धरली दादा सुपारी? ए, ए, दम, दम, दादा कशी धरली?
दादाच्या आता बारी आहे. दादा.
डाव्या हातात इकडल्या हातात धरली.
डाव्या हातात धरायची असते अशी.
नाही गं, नाही बघायचंय ग.
नाही खाण्याच्या
ये ना मांडवाला पाय पडवायचं.
एकदा सोडली
का ते इथं?
जाम धरायचं ना, तो पण सोडू नको.
तुला दोन्ही हाताची तू दोन्ही हाताने सोड.
अयो, पोरीनं माझ्या
बांगडी बांगडी बांगडी.
तुला फोडून देऊ नका ना.
काय लागलं?
काच
नाही, हे लागले हो, हे लागले.
कोणाला?
खंडा लागलाय.
काय नाही ते.
तिला नका
बर बर असू दे असू दे.
बरं, असू दे असू दे, काय नसते, रक्त रोड निघतच असते रक्त. काय नसते. धरा धरा धरा, हे घ्या. ते म्हणजे तुला दोन हात.
हा, इथं ठेव हात इथं. हा इथं हा.
बघ दादा आता.
बघ बाबा, बघ आता.
सुपारी इथं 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 ठेव मुठीत.
हा, मुठीत कुठं धरली? वरती धरली ना.
ठेवली हो का?
हा, वरतीच आहे ना.
इथं वरती दिसना. हे चिटिंग करायला
नाही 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 तुम्ही नाही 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 तुम्ही बोलाय गुतवले.
हा ना, आता त्यांना दाखव. अहो, तुम्हाला दाखवायला.
सुपारी इथं घेतली इथं.
नाही नाही नाही.
सुपारी इथं असती, सुपारी इथं.
हा, मग इथंच धरली होती.
हा.
इथंच ठेवली होती ना.
हा, बरोबर धरली त्यानं.
आणि नका वाटून सुटत तिथं.
मग पाण्यात फुटायसाठी तर पाणी टाकायली मी.
आणि मगाशी नाही टाकलं.
दादो जामदर बाबा. हा, नाही नाही.
सुटली.
हा, ते नख बुडवतीया, काय करतीया, काय कराय?
अगं ए, पण पाच बाऱ्या तिची सुपारी का तीन बाऱ्या सोडायला लावली तुम्ही?
दोनच वेळेस सुटली ती सुपारी.
नाही नाही, पाचदा पाचदा धरायला लावली तिला.
हा.
नाही, पाच हजार लावली.
तीनदाच लावली, तीनदा का दोनदा?
तीनदा नाही, दोनदाच लावली.
नाही नाही.
तीनदा लावली झाडा तुम्ही.
तीनदा लावली, तीनदा.
तीनदा लावली, हा, तीनदाच लावली.
का बरं?
मग अजून दोनदा लावू.
आता जाऊन द्या.
बरं ठीक आहे, करा तुम्ही, जरा अजून एकदा. नाही नाही हो, इथल्या हातात करा.
हा, तिथल्याच हातात धरा बर का.
एकाच हातात असती.
हा हा हा.
एक एक नवरदेव पाणी ओतले का दिली सोडून.
पाणी वतल्यामुळे सुटती या सुपारी. पाणी नको ना टाकू.
तुला दोन हाताने जायचंय बाई, त्याला एकाच.
ए हा, तुला दोन हात आहेत दादू, बघ बाबा.
मग अंगठ्यामध्ये घालून सोड काढते सुपारी. अंगठ्यामध्ये घालून, अंगठा घाल, अंगठा.
हा दादा, जाम धर रे.
अंगठ्याच्या आतमध्ये गेली सुपारी.
अय सोडून टाक ए.
दादा दादा सोड, धर, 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 धर.
दादा सोडून टाक.
तीन वेळा झाल्या बर का दादू?
जरा अजून एक वेळा घ्या.
अहो, डाव्या हाताचं मी
नाही, डाव्याच हातात असतं गड्याचं.
पाच पाच बरे असतात, पण तुम्ही म्हणता तीन तीन दिवसाचं, पण ती पाच पाच बरे असते ती.
हो, पाच बऱ्याच की.
हा, पाच बऱ्या.
पेन निघली काय?
बाळ तो त्याला तर ते बस सोडायला लागलो होतं.
जे हातात बळ नाही तेच हातात दिली का नाही?
आता मला नाही आठवत आंधी.
त्याच्यावर विचार कर ना.
तसं झालंय.
बस की, किती तुकडं करताय का? एक तुकडा द्या. अर्धा किलो खोबरं आणले. तेवढं खाऊ
करू दडा तसलं तीच राहून द्या.
आणि थांबा की जरा.
सोडूच नका.
पिचकारा मार नका म्हणते त्या.
ते मारावं लागतात.
मारा लागत आहे.
अंगठा घाल मधी. हा, घालतो अंगठा घाल मधी मधी घाल अंगठा.
त्यांनी मोठं पायाशी दाबून
अशी अशी ठेवा ना इथं, अशी ठेवा ना.
अरे दादा, ती गप्पा माराय गुतवत्यात.
हे काय सुपारी?
त्यो
आता हे काय सुपारी?
फसवत्यात तुला गप्पा माराय.
कशाला फसवते ते? ही सुपारी इथं ठेवा बोट आणि या सुपारी दिसली पाहिजे आम्हाला.
चिटिंग करते ती बर कर दादा.
अंगठा घाल मध्ये, मध्ये अंगठा घाल आणि घाल अंगठा मध्ये तो आणि काढ वरती सुपारी.
दादा, अजिबाताची करू नको.
काढ काढ काढ, मग दे घाल अंगठा मध्ये मध्ये. अगं हा अंगठा घाल ना मध्ये.
हे काय मी
नक लागेल बर का.
मध्ये घाल, मध्ये घाल, मध्ये घाल अंगठा मध्ये. अगं इथून मग अंगठा तसा घाल.
किती काय घालू द्या.
त्या अंगठ्यामुळे तर सगळं होते.
नाही नाही नाही, सुटत नाही.
हा सुट्टी सुट्टी मध्ये घेतली त्यांनी सुपारी.
सुटत नाही त्याला. हा.
पाची बोटाच्या मध्ये असती का कुठं सुपारी हा?
ते तुका
अहो.
काय?
गुतवत्यात तुला बोलायला. हा, बोलाय गुतवत्यात दादा.
सुपारी कुठं? अहो, त्यांची सुपारी कुठे आहे?
अजिबात नाही.
बोटाच्या मध्ये सुपारी त्यांची.
ती काय सुद्धा नाही, अजिबात नाही दादू, काय सुद्धा वहिनीचं ऐकू नको.
अहो, पाच पाच बोटात सुपारी त्यांची.
वहिनी गुतवती
ते बघा. ते बघा, आता बरोबर पाच बोटाच्या मध्ये.
मग आम्ही काय करावं?
अशी, असं नाही करायचं.
त्याला काय करायचं आम्ही नसटल्यावर काय करायचं?
अशी आत इथंच पाहिजे सुपारी.
सारखं पाणी घेऊ नको हाताला.
हा, पाणी किती
नाही, नाही, पाणी नाही.
लगे फळदिशी निघती.
हा, जरा असं जरा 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 जरा.
आणि
जरा सुपारी पाच बोटाच्या मध्ये नका येऊ, इथं
ए, किती बारा झाली हो?
किती बारा झाली? ए, पाच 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 पाच
चौथी वेळ आहे ना.
पाच पाच गाऱ्या घ्यावा लागतात. बघ चौताळून दे.
दादा
लगेच ते आत
नाही, नाही, नाही. दादू, त्यांनी काय म्हणून लक्ष द्यायचं नाही.
म्हणजे म्हणजे वारे वा. म्हणजे पाच बोटात मुठी दाबून घेतात तुम्ही सुपारी हा?
मग एकटाच हाती ते पण डावा हाती.
मला काय नाही, माझा एकटाच हात असतोय.
दादू बोलाय गुतायचं नाही रे, ती मुद्दा एनर्जी वाया घालवते.
थरथर लागला ते.
थरथरी सुटली काय?
हा, काय नाही काय नाही, सुटूच
ए दादू, आपलं देव कुळाचं मान राखायचं रे.
मध्ये अंगठा सोड, म्हणजे अंगठा काढतो आधी, अंगठा काढतो साईडला.
हा.
हा, काढतो अंगठा.
मी सोडू लागू का दादा तिला?
हा.
ए, सुटतच नाही.
अंगठा एका हाताने, अंगठा एका हाताने बोट घे.
लक्ष द्यायचं नाही कुणाकडं.
असं घे, असं घे, असं धरा, असं मूठ धरा.
हा.
हा, तशी मूठ धरा.
आता बरोबर धरली
अशी कशी मूठ दाबता? असं मूठ दाबल्यावर कोणाला येईल का? अशी दाबा ना मूठ, अशी धरा ना.
हा, बघू दे.
त्यानं दुसरा हात लावलाय का?
नाही ना.
एका
बोट मान कुठं इथे सुपारीचा आपण पाच बोटात नाहीये ना मग वाकडा नाही, अशी हात करायला लागली ती, मग कशी सुटणार ती?
करतोय.
हा.
हा, तसं घाल, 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 घाल.
ते अंगठा जर हातात गेला ना ते मग
हा, अंगठाच काढतो साईडला.
निघून देऊ नको.
अंगठा साईडला धर तुझ्या एका हातात आणि एका हाताने बोट काढून ती अंगठी फेक बाहेर.
सुटलीच नाही पाहिजे ती सुपारी.
लागू दे, लागलं तर ना एका दिवसाचा प्रश्न आहे. पण संसार जिंदगीभर करायचा आहे.
काय नाही, काय नाही.
सोड सुपारी.
पाणी
काय नाही, काय नाही, सोडू नको दादा.
नको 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 नको. पाणी नको, पाणी नको.
नको, सोड, चल, सोड, हा, सोड.
वाढ ताकद वाढ पण.
पाणी टाकलं नाही म्हणून तिने एवढे.
काय नाही, पाणी नाही टाकायचं. हा, पाणी कशाला? म्हणजे बसपटी निघायला. पाणी त्याला कशाला?
दादा येऊ का सोड लागा दोघं त्यांच्या पुढे.
अजिबात नाही.
नको नको, पाणी नको.
काय ग डोंगर चालवला तुम्ही ग.
आजचा दिवस आहे ना.
हे आता सोडून आता झालं.
अगं, त्याच्या हातात ते बळ नाही तरी सुटाना कसं काय व्हायचं?
हा, हा, सुटली आता. आता काय करायचं?
जाऊ दे, आमची सून आहे, असू दे.
हा, जाऊ दे.
असू दे, आमची सून आहे.
होय बरं, होय. किती दिवस, किती बाऱ्या झाल्या?
आली बाई, असू दे.
आता एक एक बाऱ्या म्हणजे पाच बाऱ्या, पाच बाऱ्या.
नाही, आता अंगठीचं ना खोबऱ्याचं.
ए, आता लय करून आवळू नका आणि काय नका आपली.
हा, सोडून द्या जरा एक.
हा. कशाला लय आवळायला?
सोड. अशी धर ना तू, तू कुठं अशी धरायली हा, सोड.
हा. आणि लगेच सोडून दे.
आता सोडायची का नाही आम्ही? बरं का गं, लगेच सोडायची.
सोडली ना मग आता सोडून टाकली की धरली नाही तुम्हाला. हा, सोड घे काढून.
जाम धर.
आता का?
अरे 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 अरे.
आज तिथे
अरे येड्या, तो सोड म्हणलं की सोडताय होय.
नाही नाही, आताच नाही, आताच नाही. आवळा आवळा आवळून हे करा.
आता कोण
कशाला आवळा आता, राहू द्या. चला, लई ताण हात बोटं दुखतील ना लेकरांचे. बाजू खाई
आणि चला.
ह्याला इकडं हो.
अंगठी टाकली का?